विविध घोटाळे ज्याच्यामध्ये आरोग्यापासून आदिवासी समाजाच्या
मुलांना दिलं जाणारं दूध असेल, नाही तर एस सी समाजाच्या मुलांना दिलं जाणारं जेवण असेल, याच्यामध्ये काय घोटाळ्याबद्दल मी सांगितलं होतं. हा जो घोटाळा आहे
हे एक उदाहरण आहे. सहा हजार कोटीची दलाली खाण्यासाठी बारा हजार कोटीची उधळपट्टी या सरकारने कशी केली. विभाग M S I D C म्हणजे पी डब्ल्यू डीच्या अंतर्गत
येणारा हा विषय आहे. याच्यामध्ये आपण जर बघितलं तर सहा हजार कोटीची दलाली जी काही अधिकारी, काही नेते, काही आमदार यांनी जी खाल्ली, एका बाजूला शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी पैसा नाही, मुलींचं शिक्षण मोफत करण्याची घोषणा तुम्ही चार महिन्यापूर्वी केली
आणि ते गोष्ट अंमलात आणण्यासाठी तुमच्याकडे पैसा नाही. सारथी बारथी असेल त्याला पैसे देण्यासाठी तुमच्याकडे बजेट नाही, पण पैसे खाण्यासाठी मात्र तुम्ही काही केलं तरी टेंडर काढायचं, त्यात कमिशन खायचं, असं या सरकारच्या माध्यमातून केलं जातंय. M S I D C Maharashtra राज्य पायाभूत सुविधा विकास महामंडळ हे बावीस मे दोन हजार तेवीस रोजी स्थापन झालं. याचा उद्देश सरळ सरळ एवढाच होता, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट
जे महाराष्ट्रामध्ये करायचं, ज्याच्यामध्ये रोड बिल्डिंग येतात, त्याला आपण निधी कसा गोळा करू शकतो, निधी एकत्रित कसा करू शकतो, रेज कसा करू शकतो, अशा गोष्टीसाठी हे महामंडळ निर्माण झालं. त्याच्यामध्ये आपण जर बघितलं तर अनेक जमिनीतील जमिनीला मॉनिटाईज करायचं आणि असे काही उद्दिष्ट ठेवून चालू केलेलं हे महामंडळ जेव्हा खऱ्या अर्थाने पैसा गोळा करण्यासाठी ते मार्केटमध्ये गेलं, त्यांना त्या बाबतीत अपयश आलं, कारण हेतू कुठेतरी चुकीचा
इन्व्हेस्टरचा नाही तर बँकेला त्या ठिकाणी वाटलं. मग स्थापन तर झाले, करायचं काय? म्हणून जे काम पी डब्ल्यू डी करतं, रोड बांधणं असेल, बिल्डिंग बांधणं असेल, ते काम या यंत्रणेच्या M I M S I D सीच्या माध्यमातून या सरकारने सुरू केलं. पैसा नाही, मनुष्यबळ नाही, अशा या संस्थेने काय केलं तर चाळीस हजार कोटीचं टेंडर हे रोड आणि ठराविक बिल्डिंग बांधण्यासाठी आचारसंहिता लागू होण्यापूर्वी त्यांनी तिथं त्या ठिकाणी काढलं. आचारसंहिता सोळा मार्चला निघाली त्याआधी पंधरा दिवसात हे टेंडर काढण्यात आलं आणि पंधरा मार्चला टेंडरची शेवटची तारीख होती. आता सरकार काय म्हणतंय, खरीप आढावा बैठक घेण्यासाठी आमच्याकडे वेळ नाही, मुलींचे मोफत शिक्षण देण्यासाठी करीबन पंधरा टक्केचं कमिशन हे घेण्यात आलं अशी चर्चा आहे, ज्याच्यामध्ये पाच टक्के कमिशन हे खात्याचे जे प्रमुख आहेत, काही राजकीय लोक सुद्धा असू शकते, असं ना पाच टक्के कमिशन दिलं गेलं अशी चर्चा आहे. यंत्रणा आणि अधिकारी यांच्यासाठी पाच टक्के, त्याच्याचबरोबर काही मोठे नेते जे मंत्र्यांच्या वरचे आहेत अशांना एक असू शकतात, दोन असू शकतात, नाही तर तिन्ही असू शकतात, तीन टक्के. त्याच्याच बरोबर आमदार आणि इतर जे काही छोटे मोठे
त्या त्या मतदारसंघातले लोक आहेत त्यांना तीन टक्के, असं पंधरा ते सोळा टक्के कमिशन म्हणजे चाळीस हजारावर पंधरा टक्के, सहा हजार कोटीच्या आसपास फक्त कमिशन पोटी या विशिष्ट टेंडरच्या माध्यमातून त्या ठिकाणी टेंडरचं जे बजेट आहे नाहीतर जे काही बेस प्राइस आहे त्याच्यामध्ये वाढवलेली आपण सगळे बघू शकतो. या प्रत्येक एकशे त्रेचाळीस टेंडर काढली, या टेंडरमध्ये कुठलंही कॉन्ट्रॅक्ट नाहीतर जे काही फायनान्शियल बीड जी देण्यात आलेली आहे त्याच्यात तीन ते चार कॉन्ट्रॅक्टर फक्त आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा काही रिलेटेड लोक आहेत.
हे टेंडर तू घे ते मी घेतो अशा पद्धतीने चेन या विशिष्ट टेंडरच्या माध्यमातून केली गेली. आणि त्याच्यात जर आपण बघितलं तर ह्याच्यात एवढी जास्त किंमत
का दिली गेली? कारण ह्याच्यात प्रॉफिट मार्जिन मोठं होतं. आता पीडब्ल्यूडीचे कुठलंही टेंडर जर तुम्ही काढलं तर मायनस दहा, मायनस वीस, मायनस तीस अशा परिस्थितीमध्ये हे टेंडर जातं. नॅशनल हायवेचं सुद्धा टेंडर जर आपण बघितलं तर मायनस वीस ला जातं. या टेंडरमध्ये असं काय की पैशाचा महापूर या इलेक्शनमध्ये आलेला आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी बघितला.
आता ह्याच्यामध्ये जे एम ए जी काय प्रोसेस त्यांनी फॉलो केली, पीडब्ल्यूडीचं टेंडर असतं तर रिजनल लेवलला टेंडर झालं असतं, जिल्हा लेवलला, तालुका लेवलला झालं असतं. हे टेंडर सेंट्रल लेवलला त्या ठिकाणी केलं गेलं. सेंट्रल लेवलला का केलं गेलं तर तिथं मॅनेज करणं काही प्रमाणात सोपं असतं आणि ठराविक लोकांना भेटलं तर मोठ्या प्रमाणात एकाच टेंडरमधून एकाच कॉन्ट्रॅक्टरकडनं मोठ्या प्रमाणात कमिशन आपल्याला मिळू शकतं. मग अशा पद्धतीने हे काम तिथं गेलं गेलं आणि त्याच्यामुळेच आमचा या टोटल प्रक्रियेवर त्या ठिकाणी आक्षेप आहे आणि ही प्रक्रिया अशा पद्धतीने फॉलो केली. त्यामुळे आम्हाला सरकारला काही विशिष्ट गोष्टी विचारायच्या आहेत. त्याच्यामध्ये एक तर हे टेंडर जे भरलं गेलं, ज्या लोकांनी भरलं, म्हणजे याच्यात आमच्या आम्हाला काही माहिती आलेली आहे तर टेंडर निहाय माहिती सामान्य लोकांना आणि पब्लिकला, आमदारांना त्या ठिकाणी तुम्ही देणार का? म्हणजे L one, L two, L three ची माहिती आपल्याला लोकांना त्या ठिकाणी द्यावी लागेल. त्याच्याच बरोबर ठराविक चार ते पाच लोकांनी टेंडर प्रक्रियामध्ये सहभाग का घेतला? पीडब्ल्यू डी असताना सुद्धा आपण एक वेगळं महामंडळ त्या ठिकाणी का काढलं? त्या महामंडळाच्या अंतर्गत हे टेंडर तुम्ही त्या ठिकाणी का दिली गेली? फक्त सत्तेत असलेल्या आमदारांच्याच मतदारसंघामध्ये दीडशे, दोनशे, तीनशे, चारशे कोटीची कामं का करण्यात आली? आणि त्याच्यातच काही लोकांची चर्चा असेल, या इले-, येणाऱ्या इलेक्शनमध्ये आमदारांना सुद्धा थोडीशी आर्थिक नियोजन या टेंडरच्या माध्यमातून केलं गेलं, अशी चर्चा त्याच्यामध्ये आहे. सर्वां, सर्वच ठेकेदारांना पीडब्ल्यू डी मध्ये मायनस जातो, सर्वच ठेकेदार हे वीस पंचवीस टक्क्याच्या पुढे का आहेत याचं एक कारण कुठेतरी त्या ठिकाणी आम्हाला द्यावं लागेल. त्याच्याचमध्ये, त्याच्याचमध्ये काही ठराविक कॉन्ट्रॅक्टरला आधी फायनान्शियल बिड ओपन करण्याची परवानगी दिली गेली, काहींना थोडासा वेळ त्या ठिकाणी लावला गेला. असा दुजाभाव का केला? एका वेळेसच सगळी टेंडर का ओपन केली गेली नाही? मग याच्यामध्ये ज्या लोकांनी आपल्याला कमिशन दिलं त्यांचं पहिलं उघडायचं, ज्यांनी कमिटमेंट नाही दिली त्याचं नंतर उघडायचं, असं कुठं काय आहे का? काही कॉन्ट्रॅक्टरला व्यक्तिगत बोलल्यानंतर त्यांचं मत आलं, आम्ही जर सहकार्य न करण्याची भूमिका घेतली तर आमच्यातल्या अनेक लोकांवर जीएसटीच्या कारवाई झालेल्या आहेत, आमच्यावर विविध संस्था जे महाराष्ट्र सरकारच्या अंतर्गत येतात त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी कारवाया ह्या झालेल्या आहेत, म्हणून ह्याच्यातले अनेक लोक हे कोर्टात सुद्धा गेलेली नाहीत. त्याच्याच बरोबर ही जी चेन झाली त्या चेन बद्दलची माहिती जी आम्ही बोलत आहोत याच्याबद्दल कुठेतरी त्या ठिकाणी आम्हाला सांगावं. त्यामुळे हे जे सगळे टेंडर आहे याच्याबद्दलची जी माहिती आहे ही कुठेतरी पब्लिक समोर आली पाहिजे आणि ही पब्लिक समोर येण्यापूर्वी जर तुम्ही त्या ठिकाणी ॲडव्हान्सेस दिले, कामं दिली तर हे सामान्य लोकांना आम्हाला पटणार नाही, त्या ठिकाणी आम्ही ते होऊन देणार नाही. त्यामुळे या बाबतीत आम्ही सरकारला त्या ठिकाणी चॅलेंज करतो की अशा पद्धतीने ह्या गोष्टी घडल्या असतील त्या लवकरात लवकर त्या ठिकाणी थांबल्या गेल्या पाहिजेत. परवापर्यंत, सोमवारपर्यंत तुम्हाला जर याच्यावर काय बोलायचं असेल तर तुम्ही नक्कीच याच्यावर थोडंसं बोलावं. याच्या नंतर जर आम्हाला पुढे काय करायचं ते आम्ही करू. फक्त एकच या अधिकाऱ्यांना आम्हाला सांगायचंय, चार महिने महायुतीचे आहेत, चार महिन्यानंतर आपल्या सगळ्यांना अंदाज आहे की परिवर्तन होतंय. या महाभ्रष्ट मलिदा खाणारं सरकार लोक सत्तेच्या बाहेर काढणार आहेत आणि जेव्हा सत्ता ही सामान्य लोकांच्या विचाराचं सरकार म्हणजे महाविकास आघाडी सरकार येईल तेव्हा या सर्व घोटाळेबाज अधिकारी जे असतील, म्हणजे जिथं कुठं घोटाळे झाले असतील त्याच्या खोलामध्ये जाऊन अतिरिक्त माहिती ही त्या ठिकाणी आमचे नेते, त्या आमचे सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी घेतील असं या ठिकाणी आम्ही सांगतो. याच्याबरोबरच M S R D C बद्दल थोडंसं आपल्या सर्वांना सांगेल. एम एस आर डीच्या अंतर्गत पुणे रिंग रोडचं सोळा हजाराचं जे एस्टिमेटेड काम होतं ते अवॉर्ड झालं बावीस हजार सातशे सत्त्याण्णव, एक्स्ट्रा सहा हजार एकशे ऐंशी रुपये त्या ठिकाणी दिले गेले, म्हणजे सदोतीस टक्के ॲडिशनल अमाऊंट त्या ठिकाणी गेली. Virar multi modal corridor estimated वीस हजार होती, सव्वीस हजारला गेलं, सहा हजार पाचशे पंचवीस कोटी अतिरिक्त दिले गेले, एस्टिमेटच्या एकतीस टक्के जास्त. जालना नांदेड एक्सप्रेसवे त्याच्यामध्ये पस्तीस टक्के अतिरिक्त, म्हणजे चार हजार कोटी अतिरिक्त एम एस आर डी सीने त्या त्या कॉन्ट्रॅक्टरला तिथं दिलं गेलं आहे. भंडारा गोंदिया एक्सप्रेसवे अठरा टक्के जास्त, दो तीनशे साडेतीनशे कोटी. नागपूर गोंदिया एक्सप्रेसवे त्रेचाळीस टक्के जास्त, एक एक्स्ट्रा तीन हजार दोनशे पन्नास कोटी. त्यामुळे हा सगळा जो पैसा आहे तो इलेक्शनमध्ये येतो का? महासत्तेत नाही तर महाविका महा सत्ते जे पॉवरफुल पार्टी आहे नाहीतर जे काय महायुती आहे ते हा सगळा पैसा इलेक्शनमध्ये वापरतात का, असा आमच्या सगळ्यांचा प्रश्न आहे. आणि आम्हाला नक्कीच माहिती आहे, जर आम्ही या हा विषय कोर्टात घेऊन गेलो तर नक्कीच याला न्याय मिळेल. गेल्या वेळेस ॲम्ब्युलन्स घोटाळ्याचा विषय जो आम्ही मांडला होता तो स्वतः हायकोर्ट मुंबईने सुमोटो हा स्वतःच्या हातामध्ये घेतलेला आहे आणि त्याच्यावर टोटल कारवाई ही हायकोर्ट मुंबई त्या ठिकाणी करणार आहे. सुमोटो हायकोर्ट कुठला एखादा विषय कधी घेते? जेव्हा एखादा विषय त्यांना महत्त्वपूर्ण वाटतो. आणि ॲम्ब्युलन्स घोटाळा जो सहा हजार कोटीचा होता तो हायकोर्ट मुंबईने हातामध्ये घेतलेला आहे. या बाबतीत सुद्धा अतिरिक्त माहिती जी आमच्याकडे आहे, जी येणार आहे, ती माहिती नक्कीच आम्ही उद्या जाऊन कोर्टामध्ये सुद्धा ती देऊ शकतो. ही इन्फॉर्मेशन जी आमच्याकडे आलेली आहे ती सत्तेत असणाऱ्या एका पक्षाकडनं त्या ठिकाणी आलेली, गेली पण इन्फॉर्मेशन आम्हाला अशाच पद्धतीने आली होती. आता सत्तेत असणारा पक्ष कोण तो मला आज तुम्ही प्रश्न विचारू नका, त्याबद्दलची अतिरिक्त माहिती ही नक्कीच देईल. त्यामुळे या विभागाचा मंत्री कोण, या मंत्र्याचं कुठल्या मंत्र्यांबरोबर नाहीतर पक्षाबरोबर पटत नाही, या सगळ्या गोष्टी नक्कीच आहे. पण मंत्री फक्त चेहरा आहे, या मंत्र्याच्या वर एक चेहरा आहे जो पूर्ण विभाग स्वतः त्या ठिकाणी हँडल करतो. काही अधिकारी आहेत ते टोटली या प्रक्रियेमध्ये इन्व्हॉल्व्ह होते आणि जे टेंडर हे भरलं गेलं ते ऑफिसमध्ये भरलं गेलं नाही, ते ऑफिसच्या बाहेरून भरलं गेलं. त्यामुळे याच्यामध्ये फॉरेन्सिक ऑडिट जसं आम्ही ॲम्ब्युलन्समध्ये केलं होतं तसं फॉरेन्सिक ऑडिट याच्यामध्ये व्हावं अशी या सरकारला त्या ठिकाणी आम्ही आव्हान करतो आणि चॅलेंज करतो. याच्यामध्ये जर तथ्य नसेल तर जी इन्फॉर्मेशन आम्ही मागितली ती इन्फॉर्मेशन घेऊन आपण पुढच्या आठवड्याभरात कुठेही चर्चा करायला तयार आहोत. पण अशा पद्धतीने सामान्य लोकांचा पैसा जो आहे, जो कुठल्या तरी चांगल्या योजनेसाठी आपण वापरू शकतो, जो तुमच्या घशामध्ये चाललाय, पार्टीच्या राजकारणासाठी वापरला जातो, तो त्या ठिकाणी आम्ही होऊन देणार नाही. एवढंच या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आम्हाला सांगायचं होतं.
असं म्हटलं जातं.
मी एवढंच सांगतो, केंद्र सरकारमध्ये असणारा कुठलाही नेता याच्यामध्ये नाही. माझा थेट आरोप राज्यामध्ये महायुतीमध्ये असणारे जे नेते आहेत, पीडब्ल्यू डी डिपार्टमेंट जो आहे त्याच्यामध्ये काही नेते आणि अधिकारी आहेत, यांच्यावर थेट आरोप आहे. केंद्रीय कुठल्याही मंत्र्यावर माझा त्या ठिकाणी आरोप नाही. माझं एकच म्हणणं आहे की सेंट्रल व्हिजिलन्स कमिटीने जर एखाद्या अधिकाऱ्यांवर ताशेरे ओढले असतील, त्या अधिकाऱ्याला या चाळीस हजार कोटीचा चार्ज देण्याचं कारण काय? आणि ही संस्था M S I D C G चालू केली गेली त्याचं कारणच काय होतं? आज या राज्यामध्ये साठ हजार कोटीची पीडब्ल्यू डी कामं दिली, त्यातले वीस हजार कोटी पेंडिंग आहेत. तिथं कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करण्याचा विचार करतायत, ते पैसे द्यायला तुमच्याकडे पैसे नाहीत. आणि मग M S I D C हे सुद्धा इलेक्शनच्या तोंडावर तुम्ही अशा पद्धतीने चाळीस हजार कोटी रुपयाचं टेंडर का काढता? आमचं सरळ सरळ म्हणणं आहे की तुम्हाला मलिदा खायचा आहे, तुम्हाला कमिशन खायचंय, म्हणून घाई गडबडीने तुम्ही हा निधी त्या ठिकाणी इलेक्शनला वापरण्यासाठी आणि तुमचं सरकार येणारच नाही म्हणून जे काय आहे आता करून घ्या या विचाराने तुम्ही करत आहात असं आमचं मत आहे.
यामध्ये वित्त विभागाचा समावेश आहे.
याच्यामध्ये निधी म्हणजे जी बैठक होते त्या बैठकीमध्ये सर्व नेते असतात. एखादं काम, एखादं टेंडर द्यायचं असेल तर त्या त्या विभागाचे जे मंत्री असतात व त्याला सपोर्ट करणारे जे कुठले विभाग असतात हे सगळे याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतात. अशा पद्धतीने काही गडबडीने जर चाळीस हजार कोटी रुपयाचं कॉन्ट्रॅक्ट, ते सुद्धा त्यात एकशे त्रेचाळीस कॉन्ट्रॅक्ट आहेत, हे जर दिले गेले असतील तर याच्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्ड आहे ते येत्या काळामध्ये नक्कीच जसे डॉक्युमेंट आपल्याकडे येतील ते कळेल, पण नक्कीच प्रमुख खाती याच्यामध्ये इन्व्हॉल्ड असतील असं आमचं सगळ्यांचं मत आहे. याच्यामध्ये एकशे सेहेचाळीस कामं आहेत, सदोतीस हजार चारशे आठ कोटीचं हे काम आहे. नॉर्मल किमतीली बजेटला जर झालं असतं तर करीबन हे कुठंतरी पंचवीस एक हजार कोटीला व्हायला पाहिजे होतं, पण पंचवीस टक्के अतिरिक्त त्या ठिकाणी टेंडर गेल्यामुळे त्याच्यात कुठंतरी तेरा टक्के ते पंधरा टक्के कमिशन असल्यामुळे हा जो सगळा खर्च आहे हा सदोतीस ते चाळीस हजार कोटीला गेला. ह्यात रोडची कामं आहेत, ह्यात एकशे सेहेचाळीस कामं आहेत आणि काही बिल्डिंगची ठराविक दोन ते तीन कामं याच्यामध्ये आहेत. हा विषय सोडून एवढाच विषय.
याच्यामध्ये दुसऱ्या विभागाची सिरीज आहे, पण आम्ही जो काय विषय त्या ठिकाणी घेऊन येतो तो त्या ठिकाणी मार्गी लावतोच. जसं ॲम्ब्युलन्सचा सहा साडेसहा हजार कोटीचा घोटाळा, याच्यामध्ये सुद्धा त्या ठिकाणी आम्ही खोलात जाऊन नक्कीच हे करू. आणि सहा हजार कोटी कमिशन घेतलं जात असेल आणि जो कुठला खर्च पंचवीस हजार कोटीमध्ये होऊ शकला असता त्याला जर सदोतीस हजार कोटी लागत असतील तर हा सगळा पैसा हा सामान्य लोकांचा पैसा आहे आणि हे सरकार कुठंतरी त्या पैशाची उधळपट्टी करत आहे, त्यात कमिशन घेत आहे, हे आमचं सगळ्यांचं मत आहे. त्यामुळे सहा हजार कोटीचं कमिशन आणि अतिरिक्त या सरकारच्या माध्यमातून आठ हजार कोटी फक्त या कॉन्ट्रॅक्टात गेलेले आहेत. M S R D C मध्ये मी फक्त ठराविकच तुम्हाला त्या ठिकाणी कामं सांगितली, ज्याच्यामध्ये चार कामामध्ये वीस हजार कोटी अतिरिक्त गेलेले आहेत. सदोतीस ते चाळीस टक्के त्याच्यामध्ये जे काय एस्टिमेट असतं त्याच्यापेक्षा अतिरिक्त टेंडर हे गेलेलं आहे. M S R D C मध्ये आपण अजून खोलात गेलो तर हा आकडा मोठ्या प्रमाणात वाढू शकतो, कारण की ही जर यादी बघितली ही यादी फार मोठी आहे, पण M S R D C वर अजूनपर्यंत आम्ही काम केलेलं नाही. फक्त थोडक्यात तुम्हाला सांगितलं M S I D C बद्दल आज खरं बोलण्यासाठी हे प्रेस कॉन्फरन्स आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे. याच्यामध्ये आम्ही इधर एखादा वेगळं वेगळं माध्यम जे आम्हाला असतं त्या माध्यमचा वापर करून नक्कीच अधिवेशनामध्ये हा मुद्दा तिथं घेऊ. पण याच्यामध्ये मी मंत्री महोदयाला सांगतो, एवढं मोठं ॲलिगेशन जर होत असेल आणि आम्ही जे बोलत असू त्याच्यात नक्कीच काही ना काहीतरी फॅक्ट आहे, कारण का ही जी फाईल अशीच फाईल आम्हाला मिळालेली नाही, याच्यामध्ये खूप मोठा अभ्यास त्या ठिकाणी केला गेला आहे आणि याच्यात अजून खोलात आपण गेलो तर खूप काही गोष्टी आपल्याला भेटणार आहेत. एका विशिष्ट लॅपटॉपवरनं, एका विशिष्ट कम्प्युटरमधून, हे सुद्धा जो कम्प्युटर सरकारी कम्प्युटर नाही अशा कम्प्युटरवरनं हे सगळी टेंडर भरण्यात आली, एका विशिष्ट वेळेतच एका दिवसामध्ये ही भरण्यात आली आणि त्याच्या मागे खूप मोठं षडयंत्र आहे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे. हा फक्त M S I D सीचा विषय, याच्यात तीन साडेतीन हजार कोटीची कामं हे जलसंपदा विभागाने सुद्धा त्या ठिकाणी गडबडीने दिलेली आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा जर आपण बघितलं तर खूप काय निघू शकतं, पण टप्प्याटप्प्याने या बाबतीत आपण करू. पण आमच्या सगळ्यांची एकच मागणी आहे की घाई गडबडीने चाळीस हजारचा कॉन्ट्रॅक्ट तुम्ही देऊ नका, दिला तर हा सामान्य लोकांचा पैसा आहे आणि हा पैसा परत राजकारणामध्ये येऊ शकतो आणि याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार त्या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे हे टेंडर थांबवण्यासाठी जे काय आपल्याला करता येईल ते नक्कीच करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वजण करू.
आता फायनान्शियल बीड ओपन केले गेले आहेत, काही लोकांना टेंडर हे मिळालं गेलं आहे. त्याच्याच बरोबर हे जे काही पंचवीस टक्के अतिरिक्त ते सरळ सरळ सगळ्याच टेंडरमध्ये आहे असं दिसतंय. त्याच्याच बरोबर आपण जर बघितलं तर काही लोकांना आज जर बीड ओपनिंगचा दिवस नाही तर सबमिशनचा दिवस एंड होत असेल तर मुद्दामून काही लोकांना काही टेंडरसाठी दोन दोन तीन तीन चार चार दिवस वाढून दिलेले. मग काही ठराविक लोकांनाच का दिलं गेलं, बाकीच्यांना का दिलं गेलं नाही? का तुम्ही त्यांना असं सांगितलं की इलेक्शनसाठी एवढा निधी दे लोकसभेसाठी, तो तू देत असशील आणि अजूनपर्यंत दिला नसेल, पुढच्या दोन दिवसात देणार असशील तर आम्ही मग दोन तीन दिवसांनी टेंडर वाढवून घेतो, तू पैसे घे, मग आम्ही टेंडर भरतो. आता हे जे काय आम्ही अलिगेशन केले, जी काय कुठली आमच्याकडे माहिती आलेली, जे काय आम्ही ऐकलेलं त्याच्यावर आहे. सरकारला ह्याच्यावर जर वेगळं काय बोलायचं असेल तर नक्कीच ते with document, with tender, L one, L two, L three आणि जी सगळी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया एवढी फास्ट जी त्यांनी केली गेली त्याच्याबद्दलचे डिटेल हे ओपन अँड पारदर्शक पद्धतीने त्या ठिकाणी जर आपल्याला बोलायचं असेल तर आम्ही त्या नक्कीच त्या विषयावर बोलायला तयार आहोत. आम्ही काही वकिलांशी बोललेलो आहे, अतिरिक्त माहिती काय राहिलेली आहे, काही माहिती आम्हाला मिळालेली आहे, ती अतिरिक्त माहिती हातामध्ये आल्यानंतर शंभर टक्के आम्ही कोर्टात जाऊन हे सगळं टेंडर त्या ठिकाणी थांबवून घेणार. ज्या पद्धतीने ॲम्ब्युलन्स मध्ये सहा हजार कोटीचा घोटाळा झाला हे आम्ही म्हणत होतो आणि सुमोटो हायकोर्टनी तो विषय हातामध्ये गेलेला घेतलेला आहे आणि सरकारचे सहा म्हणजे सरकार सोडा, सामान्य लोकांचे सहा हजार कोटी रुपये एका प्रेस कॉन्फरन्समुळे आणि तुमच्यासारख्या सर्व पत्रकारांमुळे त्या ठिकाणी आपण वाचू शकलो. आमची अपेक्षा आहे असेच सहा सात हजार नाही तर अतिरिक्त जे बारा हजार रुपये प्रॉफिट सकट जे अतिरिक्त दिले गेले ते सुद्धा थांबवण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे. हे हे सोडून तुम्ही सांगा, आपण बोलतो. हुडकोकडे अतिरिक्त पैसा आहे. हुडको हे सेंट्रल गव्हर्नमेंटची एक ऑर्गनायझेशन आहे. सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जमिनी जिथं कुठं असतात ते ते डेव्हलप करतात, त्यामुळे सरकारी जमीन तशी स्वस्तात त्यांना मिळते आणि त्याच्यामुळे त्यांचं प्रॉफिट जास्त असतं. हुडकोकडे आज पैसा आहे आणि तो पैसा असल्यामुळे त्यांना तिथं वापरला वापरायचा असावा असं वाटतंय. पण हुडकोचा पैसा बहुतांश वेळेस हा बिल्डिंगसाठी वापरला जातो. एशिया डेव्हलपमेंट बँककडे जाऊन ते कदाचित रोडसाठी पैसा वापरू शकतात. सहा कोटी रुपये पर किलोमीटर त्यांनी खर्च दाखवला आहे, पण एक प्रस्ताव याच कामाला जे कामं दिली गेली आहेत या एम एस आय डी सीने राज्य सरकारकडे पाठवलं आहे. सहा कोटीमध्ये आता परवडत नाही, साडेसात कोटी तुम्ही करा. त्यामुळे हाही प्रस्ताव जो आहे त्याचे काही डॉक्युमेंट्स आमच्याकडे आलेले आहेत, त्यामुळे तोही प्रस्ताव काय हे आम्ही बोलू. म्हणजे हुडको Asia Asian development bank म्हणजे पीडब्ल्यूडी ला जे पैसे देत होते तेच एम एस आय डी सी ला देणार आहे. मग पीडब्ल्यूडी काय चुकीचं केलं होतं? अख्खी यंत्रणा आहे, डिटेलमध्ये आपण जाऊ शकतो. एम एस आय डी सी कडे एक अधिकारी सुद्धा नाही, हा प्रमुख व्यक्ती सोडला आणि अजून एक काही अधिकारी आहेत. तर मग ह्याला देण्याचं कारण काय होते? नवीन कॉन्सेप्ट काय काढलाय म्हणजे सेंट्रली ठराविक लोकांना एकत्रित करून त्या लोकांकडनं कमिशन घेणं सोपं असावं याच्यासाठीच कदाचित हे केलंय. पीडब्ल्यूडीला छोटी छोटी कामं असतात, त्या छोट्या छोट्या कॉन्ट्रॅक्टरशी कसं बोलायचं, आणि ते कॉन्ट्रॅक्टर आधीच नाराज आहेत, कारण वीस हजार कोटी आज राज्य सरकारचे कॉन्ट्रॅक्टरला देय बाकी जे दिली जात नाही. हे सगळं जर बघितलं, विभाग कोणाचा आहे, त्या विभागाचे प्रमुख कोण आहेत आणि त्यांचं आणि कुठल्या पक्षाचं पटत नाही, खास करून रत्नागिरी या भागामध्ये नाही तर त्या सोकॉल्ड कोकणामध्ये याचा अभ्यास कुठेतरी आपल्याला करावा लागेल. फाईल आली, फाईल सरकारच्या एका विभागाकडनं आली, ती माझ्याकडे आल्यानंतर मी बोलून दाखवलं, म्हणजे सरकारमध्ये असणाऱ्या व्यक्तीकडनंच ती फाईल कुठेतरी आली असावी. सरकारमध्ये तीन पक्ष आहेत, ज्याच्यामध्ये बीजेपी आहे, शिंदे गट आहे, अजितदादा गट आहे. अजितदादा हा गट आपापच्या विषयामध्ये तो गुंतून पडलेला आहे. बीजेपीचं खातं असल्यामुळे बीजेपीकडनं हे येणार नाही, राहिला एकच पक्ष आहे.
हा उद्योग हा तुम्ही एका उद्योग करताय, हा उद्योग तुम्हाला कोणाला
हा उद्योगपणे, हा उत्मादपणे, हा अहंकारपणे आणि अशा पद्धतीने जो उत्माद सामान्य लोकांच्या टॅक्स पैशाचा राज्य सरकार जर करत असेल तर हे आम्ही खपून घेणार नाही, हे लोकांसमोर आणतच जाऊ. आणि हे सगळे आकडे जर आपण एकत्रित केले तर अंदाज असा आहे पन्नास हजार कोटीच्या पुढं हा सगळा आकडा कमिशनचा आणि भ्रष्टाचाराचा या राज्य सरकारकडनं जाईल. त्यामुळे मलिदा खाणारं हे सरकार आहे, कमिशन बाज हे सरकार आहे, भ्रष्ट सरकार आहे. त्यामुळे यांना सामान्य लोकांचं कुठेही काय पडलं नाही, फक्त काय पडलंय तर पैसे खाणं एवढंच पडलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जर बघितलं तर डोल दिले जातात, गरीबाला पगार त्या ठिकाणी दिला जातो, महिलांना त्याचे पैसे अजूनपर्यंत गेले नाहीत, घरकुलच्या बाबतीतले पैसे प्रलंबित आहेत, सारथी बार्टी महाज्योती त्याचे पैसे वेळेवर जात नाहीत, त्याच्याच बरोबर रोजगार हमी योजनेच्या अंतर्गत जो निधी त्या ठिकाणी वेळेवर द्यायला पाहिजे तो दिला जात नाही. मुलींना तुम्ही शिक्षण मोफत करणार होतं त्याचं काय झालं? एस टी कर्मचारी आज अडचणीत आहेत, त्याच्या बाबतीत काय झालं? तुम्ही विविध जात निहाय समाज निहाय जे मंडळं काढली त्याला तुम्ही पाच पाच कोटी दिले, त्याला अधिकारी सुद्धा नाही. मग तुम्ही तिथं द्यायला तुमच्याकडे पैसा नाही, पण इकडं टेंडर काढण्यासाठी तुमच्याकडे पैसा आहे, कमिशन खाण्यासाठी. याच्यावरूनच कळतं यांना फक्त पैसा पडलाय, यांना जे काही सामान्य लोकांच्या हिताच्या योजना आहेत त्या कुठेही काही पडलेलं नाही.
हे बघा, त्यांना पटत नाही का पुढचा पक्ष अडचणीत यायला पाहिजे, एखादा नेता अडचणीत यायला पाहिजे का येणाऱ्या विधानसभेमध्ये नेगोशिएशन मध्ये कुठेतरी फायदा व्हावा, काय का विषय विषय असेल. आम्ही शंभर पानं प्लस शंभर पानं असा तो रिपोर्ट त्या ठिकाणी होतो. त्यामुळे ते मला माहित नाही, अधिकारी पण मदत करत असतील, काही चांगले अधिकारी आहेत, त्यामुळे कोण आतून मदत करते हे सांगता येणार नाही. काही प्रमाणात आम्ही सुद्धा रिसर्च करतो. चांगला अधिकारी असेल जो कदाचित माझा वापर करत असेल, माझा वापर जर या विषयासाठी केला जात असेल सामान्य लोकांचे पैसे वाचवण्यासाठी, त्याचा अभिमान मला नक्कीच आहे आणि त्या अधिकाऱ्याला सुद्धा असावा असं मला वाटतं. आता नेता का अधिकारी का कोण डिपार्टमेंट देते हे मला सांगता येणार नाही. कौस्तुभ दिवसेच्या बद्दल आम्ही माहिती जी मागवली होती आणि जी माहिती आमच्याकडे आली होती त्याच्यामध्ये पूर्णपणे सरकारी यंत्रणेचा वापर एका मोठ्या नेत्याच्या ओएसडीने केलेला आपण सगळ्यांनी बघितला. त्याच्यामध्ये जी माहिती आली त्याच्यावर अतिरिक्त माहिती आम्ही मागितली, ती माहिती अजूनपर्यंत आम्हाला मिळालेली नाही. पण एक गोष्ट झाली की गेल्या वेळेस जेव्हा महायुतीतले काही जे इंडस्ट्री डिपार्टमेंटचे नेते जेव्हा बाहेर गेले होते, प्रेस कॉन्फरन्सचा जो मुद्दा आम्ही मांडला होता त्याच्यामध्ये सरकारचे वीस पंचवीस कोटी नक्कीच वाचले, पण आम्ही अजून सुद्धा ती माहिती मागवत आहोत. त्याच्याच बरोबर आम्ही दूध घोटाळा जो काढला, ज्याच्यामध्ये एका नेत्याच्या ज्यांनी पवार साहेबांना सोडलं, ज्यांनी विचार सोडले आणि ते दुसऱ्या पक्षाबरोबर तिथे गेलेले आहेत महायुती बरोबर, त्यांच्या एका मित्राच्या कंपनीला एकशे चव्वेचाळीस रुपये लिटर दूध सप्लाय करण्याचा कॉन्ट्रॅक्ट मिळाला. शेतकरी विकतोय चोवीसला आणि हे एकशे चव्वेचाळीस, तर डायरेक्ट ऐंशी कोटीचा फायदा आहे. त्याच्याच बरोबर आम्ही अँब्युलन्स घोटाळा काढला. त्याच्याच बरोबर आम्ही अजून एक एस सी समाजाच्या मुला मुलींना जो या अधिवेशनामध्ये सुद्धा हा नक्कीच मुद्दा मांडण्याचा आम्ही प्रयत्न करू. अहो, महाराष्ट्र सरकारमध्ये सामान्य लोक इतकी अडचणीत आहेत, शेतकऱ्याला फर्टिलायझर मिळत नाही, पण इथल्या युवांना ड्रग्ज मात्र मुबलक त्या ठिकाणी मिळत आहेत. दुधाच्या बाबतीत पाच रुपये लिटरला आम्ही सबसिडी देऊ असं सांगितलं, फक्त दहा टक्के शेतकऱ्यांना ती सबसिडी मिळाली आणि या चोवीस रुपयाला आता शेतकऱ्याला परवडत नाही, पण सत्तेत असणारे लोक त्या बाबतीत चर्चा सुद्धा करायला तयार नाहीत. जर महाविकास आघाडी सरकार आता असतं तर या बाबतीत नक्कीच तोडगा काढला असता, कारण का आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय पवार साहेब आहेत. त्यामुळे या बाबतीत अधिवेशनामध्ये आम्ही सरकारला परत एकदा, कारण गेल्या वेळेस सुद्धा पाच रुपये द्या, आम्ही सगळ्यांनी प्रेशर आणलं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी, आमदारांनी, म्हणून ते दबले. यंदा परत एकदा आम्ही प्रेशर आणू आणि या सरकारला गुडघे आणू, मात्र शेतकऱ्याला मदत करण्यासाठी नक्कीच सांगू. या सगळ्या इतर विषयांवर आपण उद्या सकाळी बोलू. See, I last time in Adhiveshan, I was the one who took out this issue, wherein I had said no proper tender process was followed. If you look at it, under maintenance or you know some petty charges, crore of rupees were given. And in certain cases, the minister also doesn't know that his bungalow is renovated. That means nothing was done. Still the payment was taken out. Fortunately, state government has done nothing about it. So in this Adhiveshan, we will also take.